नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र Raju Pawar. फार दुर्दैवाची एक गोष्ट आहे मित्रांनो, राग आला तरी चालेल पण मी आज बोलणार. दिव्यांग म्हणून घ्यायला लाज सुद्धा वाटते मला, कारण दिव्यांग आपण नाही आहोत, आपण शरीराने दिव्यांग आहोत हे फक्त आपण लोकांना दाखवतो, पण खरं जर पाहायला गेलं तर आपण शरीराबरोबर मनाने सुद्धा दिव्यांगच झालेले आहात तुम्ही लोक. एखाद्या वेळेला झोपलेल्या व्यक्तीला जागा करणं सोपं आहे, पण झोपलेल्या व्यक्तीला उठवणं किंवा जागं करणं फार सोपं आहे, पण जागेपणी जो झोपण्याची ॲक्टिंग करतो ना, अशा मूर्ख लोकांना जागा करणं फार वाईट म्हणण्याऐवजी फार कठीण आहे. कारण आजपर्यंत मी कितीतरी संघटनेमध्ये काम केलं, पण अशी लोक माझ्या जीवनामध्ये कधीही आलेले नाहीत. मेल्यागत बसलेले असतात. अरे एखाद्या माणसाला मच्छर जरी चावलं ना, तो मच्छर शोधण्यासाठी हात तिकडे तिकडे मारतो, पण आपल्याकडे हात, कान, डोकं, मन, आत्मा हे सगळं काही असून मेल्यासारखे झालेले आहोत. खरोखर मला लाज वाटते. मी आज ठरवलेलं होतं की यूट्यूब लाईव्हद्वारे दिव्यांग बांधवांचे प्रश्न समजून घेतलेत तर भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणीवर मात कशी करावी हा माझा प्लान होता, पण जे अगोदरच झोपलेले आहेत अशा लोकांना उठवणं शक्य नाही हे तरी आज मला कळून चुकलेलं आहे मित्रांनो. कारण बरीचशी लोक लाईव्हमध्ये येऊन गेलीत, कमेंट करायला सुद्धा सांगतोय, त्या लोकांना लिहिता सुद्धा येत नाही. इथपर्यंत आपण आज पोहोचलेलो आहोत आणि आपण बोलतो की सरकार आमच्यासाठी काही करत नाही. मी धन्यवाद मानतो या सरकारचं की दिव्यांगासाठी काही करत नाही.
कारण आपण जागेच नाही, मेल्यासारखे आहोत. आपल्याला बोलता सुद्धा येत नाही, मग काय गरज आहे तुमच्यासाठी काही करण्याची? कधी स्वतःला प्रश्न विचारला का सरकार का करत नाही म्हणून? अरे करत नाही ते चांगलं आहे, नाहीतर सरकार तुम्हाला जर देत बसलं ना, महाराष्ट्र राज्य भीक मागण्याकडे प्रवृत्त होईल असं तरी मला वाटतंय. साधं बोलता येत नाही, लिहिता येत नाही, तर का म्हणून सरकार आपल्यासाठी काय करेल? काय गरज काय त्याची? स्वतःची मदत स्वतःच करू शकत नाही तर दुसरा तुमची मदत कशासाठी आणि का करेल? स्वतःचे प्रश्न तुम्हाला मांडता येत नाहीत, मग का करायचं हे सगळं आणि कुणासाठी? जागे होण्याची वेळ आहे, पण जाग तर आपण होतच नाही, कारण आपण मन मारून टाकलेलं आहे. आत्मा मेलेला आहे शरीरातला, फक्त शरीर तेवढा जिवंत आहे, पण त्या शरीरात आत्मा आहे की नाही मला डाऊट वाटतो. अरे कुत्रे जर एका कुत्र्याने जर आवाज काढला तिथे 10 कुत्रे जमा होतात. आपण तर माणसं आहोत. माणुसकी आणि शरीरातला आत्मा आपण मारून टाकलेला आहे, म्हणूनच आपण दिव्यांग म्हणून ओळखलो जातो. खरोखर दिव्यांग ती व्यक्ती आहे जिवंत असून सुद्धा काही करू शकत नाही, बोलू शकत नाही, प्रश्न मांडू शकत नाही, विचार प्रकट करू शकत नाही. मग त्या जिवंत असण्याला महत्व तरी काय? त्यापेक्षा मेलेलं कितीतरी बरं. मी मूर्खासारखा ओरडतो की मित्रांनो जागे व्हा, मला काय गरज पडली का? कोणी मला पैसा देतो का बोलण्यासाठी? आज मी शिक्षण घेतलेलं आहे, मला या गोष्टीचा गर्व नाही. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त शिकलेले असू शकता, पण त्या शिक्षणाचा फायदा तरी काय होतो? ग्रामपंचायतमध्ये काय मिळते आपल्याला हे सुद्धा माहीत नाही. आपल्याला घरात जे मिळतं तेच.
इतरांकडे मागणी करत बसायची का? मग फोन करायचे, मेसेज करायचे, सर आमच्या ग्रामपंचायतमधून 5% निधी नाही मिळाला, मला 3 चाकी सायकल हवी आहे, मला ऐकायला येत नाही, मशीन हवी आहे. कुणी बोलते मला व्यवसाय करायचा, बीज भांडवल फाईल उपलब्ध करून द्या. आयतं घेण्याची सवय आपल्याला लागलेली आहे. खरोखर सांगतो मित्रांनो, जेवढं फुकटचं आपल्याला मिळतं ना, आणि की इच्छा वाटते की सरकारने मला भरपूर काही फुकटात द्यायला पाहिजे. का द्यायला पाहिजे? लायकी तरी पाहिजे ना घेण्याची. लायकी आहे का आपली की सरकारकडून मला हे हवं आहे ते हवं आहे? स्वतःची मदत स्वतः करत नाही तर सरकार का मदत करणार? पिसाळ्याने म्हणजे सॉरी, पिसाळ्या कुत्र्याने मला चावलंय का मी एवढं बोलतोय? जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही, प्रश्न मांडणार नाही, विचार प्रकट करू शकत नाही, तोवर तुमचं काहीही होणार नाही. अरे दिव्यांग होणं गुन्हा नाही, पण दिव्यांग होऊन मरणं त्याहून मोठा गुन्हा आहे. कारण कुणी हाताने अपंग आहे, कुणी पायाने अपंग आहे, कुणी कर्णबधीर आहे, कुणी मुखबधीर आहे, तो पूर्ण शरीर तरी मेलं नाही ना. डोक्यामध्ये ईश्वराने आपल्याला मेंदू दिलेला आहे वापरण्याकरिता, त्याचा तरी कुठेतरी उपयोग करा. ते म्हणतात हिंदीमध्ये एक म्हण आहे, अंधा कानून है, कानून अंधा है, बहेरी सरकार और गुंगी जनता. याचा अर्थ कायदा अंध आहे, ज्या लोकांना ऐकायला येत नाही ती सरकार, ज्या लोकांना बोलता येत नाही अशी लोक जनता. इथपर्यंतच आपल्याला देशासाठी करायचं आहे का? का हीच आपली खरी लायकी आहे? स्वतःला प्रश्न विचारा तुम्ही. आज आपल्याला आई वडील आहे तोवर आपलं भागतंय, उद्या ते गेल्यानंतर तरी आपलं होईल कसं? आयुष्याचा उदरनिर्वाह कसं करणार तुम्ही? घरी बसूनच राहणार का?
अरे लहान बाळ बोलता येत नाही सुद्धा बोलण्याचा प्रयत्न तरी करतो, पण आपण मोठे झालो तरी पण बोलत नाही. नको तिथे आपण बोलतो, पण ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तोंड का उघडत नाही तुमची? का तोंडाने मुख बधीर, कानाने कर्ण बधीर झालेला आहात का? मग कुठल्याही वेळेला SMS करायचा, कॉल करायचा की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. कशाला करता कॉल? संघटना का पेमेंट देते का आम्हाला? खरोखर ज्या व्यक्तीला स्वतःची गरज नाही, जी व्यक्ती स्वतःची मदत स्वतः करू शकत नाही, अशा तरी व्यक्तींनी प्लीज आम्हाला कुणीही कॉल करू नये. संघटनेतल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला कॉल करू नये, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. जे जिवंत आहेत, जागे आहेत, अशाच लोकांनी आमच्याशी संपर्क करायचा आहे. ज्या लोकांमध्ये धडपड आहे, जिद्द आहे काहीतरी करण्याची, समाजात स्वतःचं स्थान निर्माण करण्याची ताकद असेल तरच आमच्याशी संपर्क करायचा आहे. मी तुम्हाला कितीही बोललो, कितीही ओरडलो तरी तुम्हाला काय कळणार नाही, कारण आपल्याला ऐकायलाच येत नाही ना. अरे ज्या व्यक्तीला ऐकायला येत नाही तो काहीतरी वाचतंय ऐकण्याचा प्रयत्न तरी करतो, पण आपण तेवढं सुद्धा करत नाही, कारण गरजच नाही हो त्याची आपल्याला. कोण आलं, कोण गेलं, कोण मेलंय, गरजच नाही. गल्लीतल्या कुत्र्याला भाकर एका वेळेला मिळून जाईल मरेपर्यंत, पण दिव्यांगांना आईवडील आहेत तोपर्यंतच तुम्हाला विचारणार दोन घास मिळतील. बहीण कुणाची नाही, भाऊ कुणाचा नाही. तुम्हाला वाटत असेल तर हे चांगलं आहे माझ्यासाठी, ते चांगले आहेत, अरे कोणीही कुणाला विचारत नाही. वरवरची गरज तर कुणीही भागू शकते, पण जे तुम्हाला हवं आहे ते तर कुणी देऊ शकत नाही ना. आणि का म्हणून देतील? कारण आपल्यामध्ये ऐकून घेण्याची क्षमता, काम करण्याची जिद्द हे आपल्यामध्ये नाही. आयत्या लोकांना जास्त दिवस आयतं खाता येत नाही. ते मराठीमध्ये एक म्हणतात ना, जी व्यक्ती दुसऱ्याच्या भरोश्यावर राहते ते आयुष्यात कधीही खुश राहत नाही, त्याला नेहमी निराशाच मिळते. समजलं असेल ठीक आहे, नाही समजत असेल त्याहून अधिक चांगलं आहे. कारण मेलेल्या व्यक्तींना जाळून 2-4 दिवस लोक रडतात आणि त्या व्यक्तीला विसरून जातात. आपली पण गत तीच होणार आहे. तर मित्रांनो, मला वाटत नाही तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकणार नाहीत, कारण तुम्हाला याची गरजच नाही. तर मी घेतो रजा. धन्यवाद.